श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच 10 एप्रिल रोजी आलेला आहे महाराजांचा प्रगट दिन. महाराजांचा प्रगट दिन म्हटलं की आपल्या सर्वांनाच असं होतं की आपण महाराजांसाठी काय करू आणि काय नको. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांसाठी महाराजांची सेवा करणं. त्याचबरोबर महाराजांना काही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपण अर्पण करू शकतो. कारण ज्या पद्धतीने आपला वाढदिवस असतो तेव्हा आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या कोणी दिल्या तर आवडतं, तसंच महाराजांसाठी सुद्धा उद्या आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर काय काय करू शकतो आपण हे थोडक्यात सांगते आणि मग आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाराजांना उद्याच्या दिवशी तुम्ही नवस कशा पद्धतीने बोलू शकता. तर महाराजांना हिना अत्तर खूप आवडतं, तर तुम्ही हिना अत्तर हे महाराजांना उद्याच्या दिवशी लावू शकता. त्याचबरोबर महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य, बेसनाचे लाडू, कांदा भजी या गोष्टीसुद्धा फार आवडतात. तर यापैकी कोणताही एक पदार्थ तुम्ही महाराजांसाठी नक्की बनवू शकता. महाराजांना सोनचाफ्याची फुलं अत्यंत आवडतात. उद्या जर तुम्हाला सोनचाफ्याची फुलं भेटली तर नक्की घरी घेऊन या आणि महाराजांना ते अर्पण करा. या थोड्या काही गोष्टी आहेत ज्या महाराजांना अतिशय प्रिय आहेत. यातून ज्या ज्या गोष्टी तुम्हाला महाराजांसाठी करता येतील त्या नक्की करा. आता बघूया महाराजांना नवस कसा बोलावा. उद्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. महाराजांची जी काही सेवा जमेल, जितकी जास्त सेवा जमेल तितकी जास्त उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाकीची उरलेली सेवा आपण परवाच्या दिवशीसुद्धा करू शकतो, कारण परवाच्या दिवशी महाराजांचा गुरुवार आहे. परंतु उद्याच्या दिवशी तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल तेवढंच जास्त तुम्हाला तिचं फळ मिळणार आहे, कारण महाराजांचा प्रगट दिन आहे. आणि उद्याच्या दिवशी प्रत्येकाने महाराजांचा जिथे कुठे केंद्र असेल तिथे जायला अजिबात विसरू नका. आणि जेव्हा महाराजांच्या केंद्रामध्ये जाल तर तिथे जाऊन आपल्याला महाराजांना नवस करायचा आहे, नवस बोलायचा आहे. बऱ्याच जणांना महाराजांना नवस करायचा असतो. आता आपण नारळाने सुद्धा नवस करू शकतो, परंतु तो नवस कसा बोलायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. पण उद्याच्या दिवशी तुम्ही महाराजांना एका वेगळ्या प्रकारे नवस करायचा आहे. नवस करताना लक्षात ठेवा, तो नवस जो आहे तो फेडता पण आला पाहिजे, असाच नवस बोला. कारण महाराज आपण नवस कधी फेडतो याची सुद्धा वाट बघत असतात, जेव्हा ते आपल्या इच्छा पूर्ण करतात. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला जेव्हा तुम्ही केंद्रामध्ये जाणार आहात तेव्हा महाराजांसाठी आपण नारळ खडी साखर तर घेऊन जायचीच आहे. म्हणजे तुम्ही नवस बोला नका बोलू, पण महाराजांच्या चरणी आपल्याला नारळ खडी साखर ठेवायचीच आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 फुलं आपल्या घरून घेऊन जायची आहे. लाल किंवा मग पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही घेऊन जाऊ शकता. शक्यतो पिवळ्या रंगाची घेऊन गेले तर अतिशय उत्तम. तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांच्या चरणी जायचं, म्हणजे केंद्रामध्ये जायचं, तिथे समोर बसायचं नारळ खडी साखर महाराजांना अर्पण करायची आणि त्याच्यानंतर ही 3 फुलं जी आहेत ती आपल्याला महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहेत. आता ही 3 फुलं जेव्हा तुम्ही महाराजांच्या चरणी अर्पण करता तर पहिलं फूल ठेवलं की तुमची इच्छा बोला. तुम्ही 3 इच्छा इथे बोलू शकता. तुमच्या इच्छा जर तुमच्यासाठी योग्य असतील तर महाराज त्या इच्छा नक्की पूर्ण करतात. तर ही 3 फुलं जी आहे ती महाराजांसमोर ठेवायची आहे. आपल्या 3 इच्छा, कोणत्याही 3 इच्छा बोलायच्या आहेत आणि ह्या इच्छा बोलल्यानंतर आपल्याला महाराजांचरणी नतमस्तक व्हायचं आहे. जी काही इच्छा असेल ती बोला आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर नाही तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून महाराज मी आजपासूनच या सेवेला सुरुवात करत आहोत की आहे किंवा मग उद्यापासून मी या सेवेला सुरुवात करणार आहे. ज्या काही तुम्हाला सेवा सांगायच्या असतील, महाराजांना सांगायचं असेल की मी स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करेल, गुरुचरित्र पारायण करेल, 7 स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करेल किंवा 11 गुरुवारचं व्रत करेल, जे काही तुमची इच्छा असेल तसं तुम्ही सेवा करायची आहे किंवा महाराजांना सांगायचं आहे की मी ही सेवा करणार आहे. आणि नवस बोलल्यानंतर तो पूर्ण होईपर्यंत वाट बघू नका, सेवेला सुरुवात करून द्या. त्याच्यानंतर आपल्याला असं पण तुम्ही बोलू शकता की महाराज मी तुमच्या भेटीला अक्कलकोटला येईल. आता अक्कलकोटला जाणं तसं तर महाराजांची मर्जी असेल तरच आपण जाऊ शकतो, असं कुणीही अक्कलकोटला जात नाही. जेव्हा महाराजांच्या मनात येतं तेव्हाच ते आपल्याला बोलवतात आणि तेव्हाच आपल्याला ते जाता येतं. तर असा नवससुद्धा तुम्ही महाराजांना बोलू शकता. महाराजांच्या मनामध्ये असलं तर ते तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर बोलवून घेतील. तर त्याच्यानंतर या 3 फुलांपैकी तुम्ही एक फूल जे आहे कुठलंही लाल किंवा पिवळ्या रंगाचं एक फूल उचलून आणायचं आणि ते आपल्या देवघरामध्ये पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवून द्यायचं. आता हे फूल जे आहे ते तुम्ही पुढच्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येईपर्यंत तसंच देवघरामध्ये ठेवायचं आहे. आपल्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर जेव्हा पुढचा प्रगट दिन येईल तेव्हा ते एखाद्या नदीमध्ये किंवा एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही ते विसर्जित करू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने तुम्हाला महाराजांना नवस बोलायचं आहे. जेव्हा तुम्ही फूल घरी घेऊन येणार आहात तेव्हा महाराजांना सांगायचं की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. फुल स्वरूपामध्ये महाराजसुद्धा आपल्याबरोबर नक्की घरी येतील आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्की पूर्ण करतील. आपण त्याचबरोबर आपण सेवा करत राहिलो तर नक्कीच महाराजांचा हस्त जो आहे तो आपल्या डोक्यावरती नेहमी राहील. आपण सेवा करायला हवी, जितक्या जास्तीत जास्त सेवा करता येतील तितक्या करा. त्याचा बँक बॅलन्स जो आहे तो नेहमी वाढता ठेवा की जेणेकरून महाराजांची सेवा नक्कीच कुठेतरी आपल्याला कामी येते. जेव्हा खूप वाईट दिवस येणार असतात, जेव्हा खूप वाईट आपल्यासोबत घडणार असतं, ते घडणार नाही असं म्हणत नाही, परंतु महाराज आपल्याला त्या संकटांतून बाहेर पडण्याला मार्ग दाखवतात किंवा त्या संकटाची तीव्रता कमी करतात. त्याच्यामुळे महाराजांची सेवा जितकी जमेल तितकी करण्याचा नक्की प्रयत्न करा. असंच नाही की तुम्ही फक्त नवस बोलून किंवा कोणती तरी इच्छा आहे म्हणूनच तुम्ही सेवा करा. तुम्ही नवस न बोलतासुद्धा सेवा जी आहे ती करू शकता. किंवा आपल्या काहीच इच्छा नसेल, सर्व पूर्ण झालेलं आहे, आपल्या आयुष्यात सर्व आहे, तरीसुद्धा महाराजांची सेवा चुकवू नका. तीच सेवा आपल्याला कुठे ना कुठे कामाला येईल, आपल्या मुलाबाळांना कुठे ना कुठे ती सेवा नक्कीच कामाला येते. अशा पद्धतीने आपल्याला महाराजांना उद्याच्या दिवशी नवस बोलायचा आहे. जर तो पूर्ण झाला तर तुम्ही जे काही बोलला आहात म्हणजे महाराजांच्या भेटीला जाईल तर हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे. किंवा जी काही सेवा बोलला आहात तर ती सेवा अगोदरच सुरू करून द्या. वाट बघू नका की माझा नवस पूर्ण होईल, महाराज मला देतील आणि मग मी त्यांची सेवा करायला सुरुवात करेल, असं करायचं नाही. अगोदरच सेवेला सुरुवात करून द्यायची. अशा पद्धतीने महाराजांना आपण फुलांच्या स्वरूपामध्ये नवस नक्कीच बोलू शकतो. उद्याच्या दिवशी तुमच्या काही इच्छा असतील तर त्या महाराजांचरणी नक्की सांगून बघा, महाराज नक्कीच त्या इच्छा पूर्ण करतात. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.